सगळ्याच गोष्टीची आमची तयारी आहे. तुम्ही बघाल त्याला उत्तर कामातनं आम्ही देऊ. आम्ही आंदोलन केले का नाही हे तुमच्याच वर्तमानपत्राचे कात्रणं तुम्ही ज्यावेळेस सांगाल त्यावेळेस आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. औशात आम्ही आंदोलन केलेत का नाही, कसं असतंय, एखाद्याने भुकलं म्हणून आपण पण भुकायचं असं काय ठरलंय का? नाही. जिल्ह्यातलं पहिलं निवेदन की अग्रिम मिळाला पाहिजे, पावसाचा खंड पडलाय, 20 दिवसाचा खंड पडलाय, याचं पहिलं निवेदन काँग्रेस पक्षानेच त्या ठिकाणी दिलं. नाही, मी आव्हान दिले ना त्यांना की 400 कोटीच्या विषयावरती मी सांगितलं की बाबा आम्हाला घेऊन, विरोधी पक्ष आहोत आम्ही, आम्ही तुम्हाला आव्हान करतोय की आम्हाला घेऊन तुम्ही दाखवा की 400 कोटीचे रस्ते इथे इथं आम्ही करतोय.
नाही, आता विरोधी पक्ष
औसा तालुक्यातल्या, औसा शहरातल्या कुठल्याही रस्त्यावरती जा, आज सगळीकडे चिखल आहे का नाही?
नाही, त्यांना रस्त्यावर दिसला आहे मला मधल्या सेंटरमधून जाताना.
सगळ्याच मी गल्लीतल्या सहित सांगितलं, तुम्ही आम्हाला नेऊन दाखवायचंय की तुम्ही जे आरोप केलेत, आम्ही जाहीरपणाने सांगितले, तुम्ही जर ते सगळे रस्ते आम्हाला नेऊन दाखवले तर आम्ही पक्षाच्या वतीने तुमचा सत्कार करू.
नाही, म्हणजे त्यांनी.
म्हणून फक्त काय त्यांनीच एकट्याने केले असं नाही, तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी पण बऱ्याचदा असे असुसंस्कृत शब्द वापरलेत. आंदोलन मोडून काढत असताना मग ते पत्रकारांचं आंदोलन असेल किंवा धनगर समाजाच्या ओबीसीचे बसलेल्या लोकांना सुद्धा दमदाटी करून उपोषण सोडायला लावले. हे उदाहरण आहेत, त्याच्याबद्दल आपण नाही का बोलणार? की 6 तारखेला तुमच्या पीक विम्याच्या प्रश्नासाठी आम्ही रस्त्यावरती त्या ठिकाणी उतरतो आहोत. रस्ता रोकोचा आंदोलनाचा कार्यक्रम महाविकास आघाडीच्या वतीनं 6 तारखेला त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. आणि जो प्रश्न पत्रकार म्हणून रमेश लोंढेंनी त्या ठिकाणी लावून धरलेला होता, त्या प्रश्नाला आम्ही आमच्या या निवेदनातनं आता 6 तारखेच्या रस्त्यावर रोकतनं त्याला पण आम्ही त्या ठिकाणी घेतो आहोत. अनेक गोष्टी आहेत जे गोष्टीच्या आपल्याला त्या 6 तारखेचं निवेदन आम्ही दिल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी समजेल. आणि आमची सगळ्यांचीच मागणी आहे की उड्डाणपूल झाला पाहिजे, पण तो पिल्लरचा झाला पाहिजे, ज्याच्यामुळं की अनेक व्यवसाय करणाऱ्या लोकांचं पण व्यवसाय नाही बुडाला पाहिजे आणि लोकांचं पण त्या ठिकाणी सोय झाली पाहिजे.